आणि मग बघा, असं झालं तर मग उपमुख्यमंत्री पदाची अवस्था दात आणि नख काढलेल्या एखाद्या म्हाताऱ्या वाघासारखी होईल ना. मित्र हो, उपमुख्यमंत्री या पदाला घटनात्मक दृष्टीनं कसलंही महत्व नाही, कसलाही आधार नाही. केवळ एक राजकीय सोय म्हणून हे पद जन्माला आलेलं आहे. फक्त मिरवण्यासाठी असलेलं हे पद मित्रांनो, हे काय आता पहिल्यांदा या वेळेला झालेलं नाही, या आधी देखील अशी सोय करण्यात आली होती. अहो पण आता महायुतीच्या काळामध्ये तर दोन दोन उपमुख्यमंत्री. अहो दिसायला वाटायला ही पद मोठी येतो, पण या पदांचा अधिकार तो काय हो? उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कायदेशीर काम करण्यापासून पोलिसांना रोखलं. सोलापूर जिल्ह्यातली अलीकडची ताजी घटना. उपमुख्यमंत्री म्हणून मी आदेश देतोय असं सांगितलं आणि त्यानंतर असा आदेश देण्याचा अधिकार उपमुख्यमंत्र्यांना आहे का, हा प्रश्न समोर आला. त्यानंतर आता दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला आदेश असाच वादाचा ठरला आहे. एका सामाजिक संस्थेनं एकनाथ शिंदे यांच्या अधिकारात या इमारतीच्या स्थगितीच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. यावर उच्च न्यायालयानं उपमुख्यमंत्र्यांच्या अधिकाराची विचारणा केली आहे. प्रकरण काय आहे बघा. नव्या मुंबईतल्या वाशी सेक्टरमधल्या दोन इमारती महापालिकेनं बेकायदेशीर ठरवल्या. अधिकार आहे महापालिकेचा तो. या इमारती पाडण्याबाबत संबंधितांना नोटिसाही बजावल्या महापालिकेनं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र या कारवाईला स्थगिती दिली आणि मग हे प्रकरण थेट मुंबई उच्च न्यायालयात गेलं. उच्च न्यायालयानं अत्यंत गंभीरपणे या प्रकरणाची दखल घेतली. नवी मुंबई महापालिकेने या संदर्भात नोटीस बजावलेली असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्या अधिकारामध्ये याला स्थगिती दिली याची विचारणा सुनावणीच्या दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं केली. जर महापालिकेकडून ही इमारत पाडण्याची नोटीस दिली आहे तर मग उपमुख्यमंत्र्यांनी कोणते अधिकार स्थगितीसाठी वापरले असा प्रश्न उच्च न्यायालयानेच विचारलेला आहे. इमारती पाडण्याची नोटीस महापालिकेने दिली, पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही कारवाई रोखली. कुठल्या अधिकारात शिंदे यांनी हा आदेश दिला? घटनात्मकदृष्ट्या काहीही महत्व नसलेल्या उपमुख्यमंत्री पदावरून अशा प्रकारे आदेश देता येऊ शकतो का, हा महत्वाचा प्रश्न त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आला. पण आता मात्र याचा फैसला न्यायालयातच होणार आहे आणि तो खूप महत्वाचा असेल. अशा प्रकारचे आदेश देण्याचा अधिकार उपमुख्यमंत्र्यांना आहे का, या प्रश्नाचं उत्तर आता न्यायालयातच मिळणार आहे. पहिल्यांदाच मित्रांनो असा प्रश्न न्यायालयापर्यंत गेलेला आहे. उपमुख्यमंत्री पदाला घटनात्मकदृष्ट्या महत्व नाहीच आहे, पण त्यांना अशा प्रकारचे आदेश देण्याचे अधिकार नाहीत असं जर उच्च न्यायालयानं सांगितलं तर मात्र उपमुख्यमंत्री पद हे केवळ आणि केवळ मिरवण्याचं पद आहे, शोभेचं पद आहे, यावर कायदेशीर शिक्कामोर्तब तर होईल ना. आणि मग बघा, असं झालं तर मग उपमुख्यमंत्री पदाची अवस्था दात आणि नख काढलेल्या एखाद्या म्हाताऱ्या वाघासारखी होईल ना. आता म्हणजे परवाच्याच दिवशी म्हणजे बघा शनिवारी या प्रकरणाची आता सुनावणी सुद्धा होते. पाहूया न्यायालय काय निर्णय देते ते. मित्रांनो, एक अपेक्षा, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करा, कमेंट करा. अर्थात अपेक्षा आणि विनंती. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.